नमस्कार. आज आपण एका अ, खूप जवळच्या विषयावर बोलणार आहोत, गणपती उत्सव.
हो, नमस्कार.
आपल्याकडे ना या उत्सवावर बरीच माहिती आहे जी त्याचे वेगवेगळे पैलू उलगडते. आज आपण हेच बघणार आहोत की गणपती उत्सवाचं फक्त धार्मिक महत्त्व नाहीये, तर सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि अगदी आत्ताच्या काळातलं काय म्हणतात त्याला पर्यावरणविषयक महत्त्व काय आहे.
बरोबर. नक्कीच.
तर बघूया काय काय मुद्दे आहेत आपल्या माहितीत. पहिली गोष्ट म्हणजे गणेशोत्सव म्हटलं की महाराष्ट्र आणि भारतभर पसरलेला एक मोठा सण. पण तो फक्त श्रद्धेपर्यंत थांबत नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो एकता आणि संस्कृतीचं प्रतीक आहे असं दिसतंय. पण सुरुवात कशी झाली याची? म्हणजे गणपती तर विघ्नहर्ता, बुद्धीची देवता, पण हे सार्वजनिक स्वरूप कसं आलं?
हो.
आपल्या माहितीत काय दिसतंय?
हां, आणि इथेच एक इंटरेस्टिंग भाग आहे. आपल्या माहितीत स्पष्ट दिसतंय की लोकमान्य टिळकांनी या उत्सवाला एक वेगळी, म्हणजे एक मोठी दिशा दिली.
अच्छा.
त्यांनी हे ओळखलं की गणपतीवरची लोकांची श्रद्धा फक्त घरातल्या पूजेपुरती नाहीये, तिला एकत्र आणून सामाजिक आणि उम, राजकीय जागृतीसाठी वापरता येईल.
म्हणजे तेव्हा ब्रिटिशांचं राज्य होतं.
अगदी. आणि तेव्हा मोठ्या राजकीय सभांवर बंधनं होती, पण धार्मिक उत्सवांवर नव्हती.
हो.
टिळकांनी नेमकी हीच संधी साधली.
काय कल्पकता आहे! म्हणजे एका धार्मिक परंपरेचा वापर सामाजिक आणि राजकीय ध्येयांसाठी.
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना?
पण हे त्यांनी केलं कसं? म्हणजे फक्त लोकांना एकत्र आणून पूजा केली की अजून काही?
नाही नाही, तेच तर. टिळकांनी फक्त पूजा आरती नाही ठेवली. सार्वजनिक गणेशोत्सवात त्यांनी व्याख्यानं, मेळे, मग देशभक्तीपर गाणी, पोवाडे या सगळ्या गोष्टी सुरू केल्या.
ओहो.
त्यामुळे काय झालं, लोक श्रद्धेने एकत्र यायचे.
हम्म.
पण तिथे नकळतपणे का होईना त्यांना स्वातंत्र्याचे विचार मिळायचे, सामाजिक सुधारणांच्या कल्पना कानावर पडायच्या.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे जनजागृतीचं माध्यम बनवलं त्यांनी याला. अगदी बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊ लागले, त्यांच्यात संवाद जडू झाला.
हम्म.
त्यामुळे या उत्सवाने खरं तर लोकांना जोडायचं काम केलं. एका बाजूला भक्ती आणि दुसऱ्या बाजूला मग राष्ट्राभिमान, सामाजिक ऐक्य असं सगळं एकत्र आलं.
खरंच, या ऐतिहासिक संदर्भामुळे उत्सवाला एक वेगळीच उंची मिळतेय. बरं, आता आपण याच्या मूळ धार्मिक गाभ्याकडे येऊया.
हो.
गणपती हे प्रथम पूज्य. कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात त्यांच्या पूजेने होते हे तर आपल्याला माहीतच आहे.
बरोबर.
उत्सवाच्या काळात घरी किंवा मंडपात मूर्ती आणून तिची पूजा होते. ते दहा दिवस सगळीकडे कसं उत्साहाचं वातावरण असतं.
हो, अगदी मंगलमय.
तर या पूजेतून, या भक्तीतून लोकांना नेमकं काय मिळतं, यावर काय सांगते आपली माहिती?
हो, धार्मिक भाग हा तर उत्सवाचा आत्माच आहे. माहितीप्रमाणे या पूजेतून लोकांना मिळते मनशांती, एक सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपण एका मोठ्या परंपरेचा भाग आहोत ही भावना येते.
हम्म. खरंय.
बरेच लोक वर्षभर वाट बघतात या दिवसांची.
गणपतीच्या मूर्तीकडे बघून, आरत्या म्हणून रोजच्या धावपळीतले ताण चिंता विसरल्या जातात क्षणभर.
हो, एक प्रकारचा दिलासा मिळतो.
अगदी, एक भावनिक आणि आध्यात्मिक रिचार्ज मिळतो असं म्हटलंय माहितीत. आणि ही जी वैयक्तिक श्रद्धा आहे ना, तीच पुढे जाऊन सामूहिक उत्साहाचा पाया बनते.
आणि इथेच मग सार्वजनिक गणेश मंडळं येतात चित्रात, बरोबर?
एकदम.
ही वैयक्तिक श्रद्धा जेव्हा एकत्र येते तेव्हा तो एक मोठा सामाजिक आणि सांस्कृतिक सोहळा बनतो. मग या मंडळांची भूमिका काय असते? आपल्या माहितीत काय आहे त्यांच्याबद्दल? ते फक्त मूर्ती बसून पूजा करतात की अजून काही?
नाही नाही, त्यांचं काम खूप मोठं आहे. ही मंडळी म्हणजे उत्सवाच्या काळात जणू काही स्थानिक सामाजिक आणि सांस्कृतिक केंद्रच बनतात.
अच्छा.
हो, आपल्या माहितीत भरपूर उदाहरणं आहेत. ही मंडळी फक्त धार्मिक विधी नाही करत, तर विविध स्पर्धा घेतात.
जसं की?
हां, मुलांसाठी चित्रकला, महिलांसाठी काही पाककला स्पर्धा, तरुणांसाठी खेळ, असं बरंच काही.
हम्म.
अनेक मंडळं तर मोठमोठ्या कलाकारांना बोलावून संगीत, नाटक, नृत्याचे कार्यक्रम ठेवतात. काही ठिकाणी स्थानिक कलाकारांना पण संधी देतात.
म्हणजे करमणुकीबरोबरच सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न असतो.
अगदी अगदी. अनेक मोठी जुनी मंडळं आहेत जी सामाजिक कामांमध्ये पण खूप सक्रिय असतात.
उदाहरणार्थ?
जसं की रक्तदान शिबिरं घेणं, गरजू मुलांना शाळेचं साहित्य वाटणं किंवा आरोग्य तपासणी शिबिरं भरवणं.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आणि अगदी आपत्कालीन परिस्थितीत मदतकार्य करणं वगैरे. या सगळ्यामुळे काय होतं की उत्सवामुळे लोक एकत्र येतात आणि त्यांच्यात फक्त धार्मिक नाही तर एक सामाजिक नातं पण तयार होतं.
हम्म.
एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची, समाजासाठी काहीतरी करण्याची भावना वाढते. हा फक्त उत्सव नाही राहत मग, तो एका जिवंत समाजाचं प्रतिबिंब बनतो.
वा, म्हणजे किती गोष्टी एकत्र येतात. भक्ती, मनोरंजन, कला, समाजसेवा. बरं, पण याचबरोबर ना गेल्या काही वर्षात एक महत्वाचा बदल दिसतोय, ज्याचा उल्लेख आपल्या माहितीत पण आहे, तो म्हणजे पर्यावरणाचा विचार.
हो. अगदी बरोबर. आणि तो खूप महत्वाचा आहे.
मग पारंपरिक उत्सव आणि पर्यावरणाची काळजी यांचा मेळ कसा घातला जातोय?
हां, हा बदल खरंच खूप मोठा आहे आणि गरजेचा पण.
बरं.
माहिती सांगते की वाढतं शहरीकरण आणि उत्सवाचं जे भव्य स्वरूप आहे त्यामुळे पर्यावरणावर परिणाम होतोय ही जाणीव वाढलीय.
हम्म.
खास करून मूर्ती विसर्जनामुळे होणारं पाण्याचं प्रदूषण.
हो, तो तर मोठा प्रश्न आहे.
त्यातूनच मग पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची कल्पना आली आणि ती आता बऱ्यापैकी रुजते.
अच्छा, मग पर्यावरणपूरक म्हणजे नेमकं काय करतात यात?
यात बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस.
म्हणजे पीओपी.
हो, पीओपी.
हं.
त्याऐवजी पारंपरिक शाडू मातीच्या मूर्ती वापरायच्या, कारण शाडूची माती पाण्यात लगेच विरघळते.
बरोबर.
दुसरं म्हणजे मूर्ती रंगवण्यासाठी रासायनिक रंगांऐवजी नैसर्गिक रंग वापरायचे, म्हणजे वनस्पतींपासून बनवलेले.
हो.
आणि तिसरं, मूर्ती नदीत किंवा समुद्रात विसर्जित करण्याऐवजी घरीच करणं किंवा मंडळींनी तयार केलेल्या कृत्रिम तलावांमध्ये करणं.
हां.
कृत्रिम तलाव बघितलेत मी पण.
हो, आणि लोक आता प्रतिसाद पण देत आहेत याला. काही नवीन कल्पना पण आहेत, जसं सीड ganesh.
सीड ganesh म्हणजे?
म्हणजे मूर्तीमध्ये झाडांच्या बिया टाकलेल्या असतात.
बरोबर.
विसर्जनानंतर त्यातून रोप उगवतं.
अरे वा, हे तर खूपच छान आहे.
हो ना.
पण मग यामुळे परंपरा आणि आधुनिकता यात काही संघर्ष होतो का? म्हणजे जुन्या लोकांना हे बदल पटकन पटतात का?
हां, हा थोडा नाजूक मुद्दा आहे आणि आपल्या माहितीत पण तसे थोडे संकेत आहेत.
अच्छा.
सुरुवातीला नक्कीच थोडा विरोध किंवा लोकांना शंका होत्या.
हां.
काहींना वाटायचं की अरे, पद्धती बदलल्या तर उत्सवाचा पावित्र्य कमी होईल की काय?
हम्म, स्वाभाविक आहे तसं वाटणं.
हो, पण हळूहळू विशेषतः तरुण पिढी पुढे आली, जनजागृती वाढली, तसा दृष्टिकोन बदलतोय.
म्हणजे संवाद वाढलाय?
अगदी. अनेक धर्मगुरू, मोठे महाराज वगैरे पण आता पर्यावरण रक्षणाचं महत्त्व सांगतायत. त्यामुळे तो संघर्ष कमी होऊन आता मार्ग काढला जातोय. लोक आता समजून घेत आहेत की पर्यावरणाची काळजी घेणं हे सुद्धा गणपतीच्या विघ्नहर्ता रूपाला साजेसं आहे.
बरोबर, भविष्यातली पर्यावरणाची विघ्न टाळायची.
नेमकं. परंपरा जपायची, पण तिला काळानुसार बदलायची जी लवचिकता आपल्या संस्कृतीत आहे, तीच इथे दिसतीये.
खरंय, उत्सव असाच जिवंत राहतो, बदल स्वीकारून नवीन विचार सामावून घेऊन. तर मग या सगळ्या चर्चेतून जी माहिती आपल्यासमोर आली, त्यातून आपण काय महत्वाचं सार काढू शकतो?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की गणेशोत्सव हा फक्त एक धार्मिक सण नाहीये.
नाही.
तो एक खूप गुंतागुंतीचा आणि बहुस्तरीय सामाजिक सांस्कृतिक आविष्कार आहे. त्याची मुळं जुन्या श्रद्धेत आहेत.
हं.
लोकमान्य टिळकांनी त्याला सामाजिक राजकीय संघर्षाचं माध्यम बनवलं. स्वातंत्र्यानंतर तो एक मोठा सांस्कृतिक सोहळा झाला आणि आता तो पर्यावरणासारख्या आजच्या प्रश्नांना पण प्रतिसाद देतोय.
म्हणजे सतत बदलणारा, विकसित होणारा.
अगदी. यात वैयक्तिक श्रद्धा आहे, सामूहिक उत्साह आहे, कलासंस्कृती आहे, सामाजिक जाणीव आहे आणि आता त्यात जबाबदारीची भावना पण आली आहे. हा उत्सव म्हणजे समाजाच्या बदलत्या आशा, आकांक्षा आणि मूल्यांचा एक आरसा आहे असं म्हणता येईल.
खरंच, किती वेगवेगळे पदर आहेत या उत्सवाला. एका बाजूला गणपती बाप्पा मोरयाचा गजर, भक्तीचा पूर.
हो.
तर दुसऱ्या बाजूला समाजाला एकत्र आणणारी, नवीन गोष्टी शिकवणारी आणि आता तर निसर्गाची काळजी घ्यायला सांगणारी एक मोठी शक्ती. आणि शेवटी ती घोषणा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हां.
ही फक्त निरोपाची नाहीये, ती एक आशा आहे, एका सकारात्मक ऊर्जेची, जी वर्षभर आपल्यासोबत राहते.
आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपले पारंपरिक उत्सव हे फक्त भूतकाळाचे प्रतीक नसतात. ते वर्तमानात जिवंत असतात आणि भविष्याला आकार पण देऊ शकतात.
बरोबर.
तो अजून काय नवीन रूपं घेईल हे बघणं इंटरेस्टिंग ठरेल.
नक्कीच. तंत्रज्ञान, बदलती समाजरचना, जागतिकीकरण.
हो, या सगळ्याचा परिणाम कसा होईल, परंपरा आणि आधुनिकता यांचा समतोल साधत हा उत्सव आपली ऊर्जा आणि महत्त्व कसं टिकून ठेवेल, हा खरंच एक सतत विचार करण्याचा विषय आहे.